काय गिफ्ट आणलंय?
आता डॅडांनी गिफ्ट आणले, मागला पावले. हा
व्हिडिओचा हे होईल काय माहिती.
डॅडा दाखवा दाखवा आधी मला मला दाखवा.
हा,
गजरा आणलाय.
काय आणलंय दाखव. अय्यो.
Happy rose day,
किती भारी कसलंय,
happy rose day,
Oh my God, thank you.
किती छान छान आहे. तुला द्या मला, मला द्या.
happy rose day, happy rose day.
मी लय लय भारी ना ग मम्मा माझे रोज.
First time गजरा आणला असेल माझ्यासाठी. आज Rose डे ना,
काय
आता आणलायस तर डोक्यात बी लावा. दाखव शर्लिन रोज.
रोज नसतं रोज. काय ह्यो रोज आणलाय अख्खा. ह्यो आता माझा झाला.
आज Rose डे म्हणून रोज आणलाय.
आय तो लावाय लागला.
दादूला गजरा पण आणलाय आणि दाखव का तिथं, आणि रोज पण आणलेत. बापरे,
लय छान आहे.
हा हा मस्त. Thank you आहो. काय आणलंय मला गिफ्ट?
बस माझे.
आज काय
आज Rose डे. आज किती तारीख आहे हो?
Happy rose day
<laughs> happy rose day तुम्हाला पण.
सेम टू you म्हणतात.
आणि सेम डे म्हणतात. अजून काय? अजून गजरे परत. लग्न झाल्यापासून पहिल्यांदा बिचाऱ्यांनी मला आणले असतं माहितीये का गजरे.
अन आणण्याला महत्व आहे.
आणण्याला महत्व आहे. हा आता आणलेच तर आता लावले पण पाहिजेत. हा ना,
कसं लावतात
बघा इथनं सुरुवात कशा लावतात, कसं काय करा. हा अरे ते असतंय
मग कुठं
इथं लावायला लागलेले.
कुठं असत?
कुठे लावायचे? इथं लावायचे. हा केसांपेक्षा ते गजरेच मोठे. Thank you तुम्हाला पण. हा दिले विचित्र. कुठे गेला गजरा? हाय की. तुम्हाला पण हॅपी Rose डे. तुमचेच रोज तुम्हाला असंच प्रत्येक वर्षी रोज देत जावा.
Thank you. Okay okay, it's okay okay okay, it's okay.
rose rose gulab, रोज रोज द्या नाही म्हणत. तर चला बाय बाय सगळ्यांना, आणि तुम्हाला पण happy rose day. Bye bye.